नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. केंद्र शासनाने वन नेशन वन इलेक्शन संदर्भात अभ्यास करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीमध्ये एकूण किती सदस्य असणार आहेत? आठ सदस्य. कोणत्या आर बी आय गव्हर्नरना अमेरिकेच्या ग्लोबल फायनान्स या मासिकाने जागतिक स्तरावर सर्वोच्च बँकर म्हणून गौरवले आहे? शक्तिकांत दास. देशभरातील हिंदू मंदिरांची माहिती देण्यासाठी देशात कोठे मंदिर संग्रहालय सुरू होणार आहे? अयोध्या येथे. मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीसचा किताब कोणी पटकावला आहे? प्रियन सेन. मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीसचा किताब जिंकणारी प्रियन सेन कोणत्या राज्याची आहे? राजस्थान. कोणत्या भारतीय फिल्ममेकरला इंटरनॅशनल एमी अवॉर्ड दोन हजार तेवीस जाहीर झाला आहे? एकता कपूर. एकता कपूर ही इंटरनॅशनल एमी अवॉर्ड मिळवणारी कितवी भारतीय महिला फिल्ममेकर ठरली आहे? पहिली. हिथ स्ट्रीक यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाचे माजी कर्णधार होते? झिम्बाब्वे. सेबीच्या पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? अमरजीत सिंग यांची. दोन हजार पंचवीस सालापर्यंत भारतातील प्रक्रिया केलेल्या खाद्यान्नाची बाजारपेठ किती अब्ज डॉलरची पातळी गाठण्याचा अंदाज आहे? पाचशे पस्तीस अब्ज डॉलरची. देशातील खाद्य बाजारपेठेचा महसूल सध्या किती अब्ज डॉलर आहे? नऊशे अब्ज डॉलर. भारताच्या खाद्य बाजारपेठेचा महसूल दोन हजार अठ्ठावीसपर्यंत वार्षिक सरासरी किती टक्क्या दराने वाढणार आहे? आठ पॉईंट चार टक्के दराने. केअर एज रेटिंगच्या अहवालानुसार चालू आर्थिक वर्षात देशाची हिऱ्यांच्या निर्यातीत किती टक्के घट होण्याची शक्यता आहे? पंधरा टक्के. कच्च्या हिऱ्यावर प्रक्रिया करणारे जगातील सर्वात मोठे केंद्र कोणते? भारत. जगातील एकूण पॉलिश्ड हिऱ्यांच्या उत्पादनात भारताचा किती टक्के वाटा आहे? पंच्याण्णव टक्के. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.